दो सौ दस खुद को दो सौ दस नहीं, दो सौ दस कोई है, दो सौ दस नहीं था, दो सौ दस कोई है बोल.
परिस्थिती परमनंट आहेत का नोकऱ्या? नाहीत. अवघड खेळ आहे. नाही, मी मी थकत नाही हो.
वो नहीं, पहले गिराक छोड़, पहले गिराक छोड़, मारी बात बात कर भाई ने किसका फोन का है?
मी दहा वर्ष झालं मोदी मोदीच करत होतो, हाणू हाणू घ्यायची बारी आहे. काय तुम्हाला सांगावं, सध्या माझी ना या देशाची एकंदरीत परिस्थिती हेच झालेली आहे. मस्करीचा गमतीचा भाग बाजूला ठेवा, विचार करा, विचारपूर्वक मतदान शंभर टक्के करा, कोणालाही करा पण मतदान करा. मतदान करताना फक्त पंधरा लाख अकाउंटला आले का बघा, नोकरी आहेत का बघा, महागाई कमी झाली का बघा. नोकरी नाही, हाय नोकरी, पण ते काय म्हणतात ना की घोड्याच्या रेष एवढं शिक्षण झालं आणि गाढवाच्या रेष एवढी नोकरी लागली, त्यामुळे त्या लायकीची नोकरी नाही, शिक्षणाच्या लायकीची. ग्रॅज्युएशन झालेली पोरं झाडू मारतात, टेस्टिंगवाले डेव्हलपर होते आणि डेव्हलपरवाले टेस्टिंग होते, ती परिस्थिती आता. आणि बारा आणि पंधराच हजार रुपये महिना, ह्याच्या पलीकडे काय नाही राहिले. गडी माणसं घरी राहिली आणि बायका नोकरीला जायला लागले. ही भारत देशाची परिस्थिती. सोडून कोणालाही देईन, एक वेळेस नोटा दाबल.
बोल ना. अरे दोन मिनिटं
या देशामध्ये जो महागाई कमी करल मी त्याला मतदान करीन साहेब. या देशामध्ये जो नोकरी आम्हाला देईन मी त्याला मतदान करीन.
त्यामुळे नाही दिलं तर चालतंय, मत कुणाला द्यायचं नाही,
हा,
आहो तुम्ही
कुणाला द्यायचं
अहो मत कुणाला न देऊन तर भारत विकायची बारी आली.
आधी थांबव.
मतदान करा उलट.
आता मोदीने बघा हे फ्रँचाईज दिली, आजीचा फोटो, मागं मोदीचा फोटो, एकनाथ शिंदेचा फोटो, मागं मोदी.
हा हा मग मी तेच सांगतोय, तुम्ही सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्याला स्वच्छ करताय. अहो आम्हाला आमच्या अकाउंटला पंधरा पंधरा लाख द्या ना, आम्हाला स्वच्छ करा. तुम्हीच म्हणला होता देतो पंधरा लाख, का दिले नाही साहेब? मी खोटं बोलत नाही. मला जर माझ्या अकाउंटला पंधरा लाख आता जर आले ना, आयुष्यपत सांगतो उद्यापासून भाजपचा झेंडा हातात आपला. आपला काय करत पंधरा लाख देतोय, एक आश्वासन पूर्ण केलं. आपकी बार राहुल गांधीला शंभर टक्के द्यायचं, बघू तो बी बिचारा आपल्याला नोकरी देतोय का, गरीब महिलांना लाख रुपये देतोय का, पोरांना चारशे रुपये रोज देतोय का?
नाही नाही देतो ना, सगळं मस्त देशो देश बाहेर करतो ना चांगलं.
हा, अहो नाही, शंभर टक्के ही काळाची गरज आहे साहेब. काय तुम्हाला सांगू आता, एल I C विकल्या, ट्रेन विकल्या, विमानतळ विकली, आता पीएमटी विकायची राहिली बघा साहेब. माझ्यासारखं तुम्ही बी कुठंतरी आपलं म्हणता राहिला असं झालं तसं झालं, हे करा ते करा.
सगळं प्राईड मध्ये, आम्ही पण प्राईड मध्येच आहे.
मी तेच म्हणतोय, तुम्ही सुद्धा परमनंट नाहीत, तुम्ही गव्हर्नमेंट मध्ये नाहीत, तुम्ही सुद्धा प्रायव्हेट मध्ये. सर्वसामान्यांच्या ह्या व्यथा आहेत, लोक रडत येतात अक्षरशः, वेज वेजन कर्ज भरू भरू लोक मेली. आता काय सांगू, शेतकरी माय शेताला हमी, शेतमालाला हमी भाव नाही, दूध वीस रुपयावर आलाय.
तुम्ही रोज माझ्या गाडी येत जावा, रोज येत जावा माझ्या गाडी.
हा खरं बरं साहेब, मी सांगितलं ती एक तरी गोष्ट खोटी का? सत्य परिस्थिती ही.
पटतंय मला.
अहो दीडशे लोक या बसमध्ये, शंभर लोकांना पटतंय माझी प्रतिक्रिया, एक माणूस बोलला नाही, सगळे म्हणते मी खरं बोलतोय. मला तर असं वाटतंय ते तेलाचे भाव कशामुळे वाढले माहिती का? जास्त तेल खाल्ल्यावर चरबी येते, फॅट वाढते, माणसं जाड होते, अटॅक बिटॅक येतोय बाबा, नाही का? शरीर स्वच्छ राहावं, माणूस आरोग्य राहावं म्हणून तेलाचे भाव वाढले, कमी तेल खाते म्हणून.